अमरावतीच्या भातकुली तालुक्यातील आसरा येथे चक्रीवादळाचा जोरदार फटका, घरांची पडझड, अनेक संसार उघड्यावर. अमरावतीच्या बडनेरा विधानसभेत येणाऱ्या भातकुली तालुक्यात अचानक झालेल्या चक्रीवादळामुळे प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. आसरा गावासह अनेक शेतामध्ये चक्रीवादळाचा जोरदार फटका बसला. या चक्रीवादळामुळे घरांची मोठी पडझड झाली. अनेक घरांचे पत्रे उडाले, अनेक घरे उद्ध्वस्त झाली. त्यामुळे अनेक नागरिकांचे संसार उघड्यावर आले आहेत. विशेष म्हणजे आसरा गावामध्ये चक्रीवादळाचा जोरदार फटका बसला आहे. चक्रीवादळामुळे अनेक घरांचे टीनपत्रे उडाले आहेत. चक्रीवादळामुळे हजारो झाडे उन्मळून पडली. झाडे रस्त्यावर पडल्यानं रस्ता बंद झाला होता. चक्रीवादळात काही नागरिक किरकोळरित्या जखमीही झाले. या ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळेची सुद्धा पडझड झाली. उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्या कारणानं जीवितहानी टळल्याचं नाकारता येत नाही. विशेष म्हणजे सुसाट वाऱ्यासह जोरदार पाऊसही पडला. दरम्यान सदर अतिवृष्टी अवकाळी चक्रीवादळाच्या पावसामुळे जैद म्हणजेच झयाद पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याच पार्श्वभूमीवर संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी कदम यांनी तालुक्यातील विविध गावांसह शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आढावा घेतला. यावेळी कागदावरील नुकसान भरपाईपेक्षा जास्त नुकसान झालं आहे. अनेक गावांमध्ये प्रशासन अजूनही पोहोचत नाही, अशी खंत नितीन कदम यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केली. वीज पुरवठा सुरळीत करण्याचं मोठं आव्हान आहे. वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी इतर जिल्ह्यांतून अधिकारी नियुक्त करावेत, त्यासाठी मनुष्यबळही पाठवण्याची मागणी शासनाला करण्यात आली. तीन दिवसात बहुतांश भागातील पुरवठा सुरळीत करण्याचे प्रशासनाला सांगून अतिवृष्टी व अवकाळी चक्रीवादळामुळे तालुक्यातील विविध गावांमध्ये प्रचंड नुकसान झालं आहे. पालकमंत्र्यांनी संबंधित अधिकारी व प्रतिनिधी पाठवून त्यांनी तालुक्यासाठी तातडीने मदत जाहीर करावी, अशी कदम यांनी मागणी केली.
भातकुली तालुका येथील आसरा गावामध्ये काल जे अतिवृष्टी झाली, वादळ आणि पावसामुळे अनेक घरांचे नुकसान झाले. म्हणजे घराचे छताच्या छत उडून गेले. तिथे म्हणजे एक जिल्हा परिषद शाळा आहे, अक्षरशः त्या झाडावर एक पिंपळा झाड मोठं गंडललं. म्हणजे एक तिथं अनोळीत वाचली. जर एक शाळा जर कधी चालू असती तर लहान विद्यार्थी तर काहीतरी ॲक्सिडेंट काहीतरी हे झालं असतं. कारण की शेतकरी हा अतिदुर्बल आहे आणि शेतकऱ्याची परिस्थिती आज नाही आहे. तर आम्ही गावामध्ये दौरा केला असता तर पाहिलं तिथली परिस्थिती फार वाईट कंडिशन आहे. म्हणून प्रशासनाला माझी एक विनंती आहे की लवकरात लवकर प्रशासनाचे अधिकारी तिथे पाठवा आणि त्या लोकांना लवकरात लवकर मदत करा, ही प्रशासनाला माझी एक विनंती आहे.
यावेळी संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम, सरपंच अशोकराव मोहोळ, परेश मोहोळ, सचिन देशमुख, राहुल वानखडे, धीरज देशमुख, पंकज दहीकर, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक आणि समस्त आसरा ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Mandal news, Amravati.